नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण या भागात बघणार आहोत ऑक्टोबर महिन्यातील दिनविशेष. चला तर मग सुरू करूया. पहिली दिनविशेष, एक ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस, ॲनी बेझंट यांचा जन्म. ॲनी बेझंट यांचे जीवन भारतीय अध्यात्मामुळे फुलले. थिओसॉफिकल सोसायटी ही त्यांची संघटना होती. भारतीय तत्त्वज्ञान, संस्कृती व अध्यात्म यांचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही त्या सहभागी झाल्या. एकोणावीसशे सतराच्या कलकत्त्याच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषविले होते. वीस सप्टेंबर एकोणावीसशे तेहतीस रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष, वन्यजीव सप्ताह दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जातो. केंद्र आणि राज्य सरकार, पर्यावरणवादी कार्यकर्ते, शिक्षक इत्यादींद्वारे लोकांमध्ये वन्यजीवांच्या संवर्धनाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करते. पुढील दिनविशेष, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर, महात्मा गांधी यांचा पोरबंदर, गुजरात येथे जन्म. हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, तत्वज्ञ होते. अहिंसात्मक मार्गांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी संपूर्ण जगाला प्रेरित केले. रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम त्यांना महात्मा ही उपाधी दिली होती. भारतातील लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. सुभाषचंद्र बोस यांनी त्यांना राष्ट्रपिता असे संबोधले होते. त्यांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर हा भारतात गांधी जयंती म्हणून तर जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील दिनविशेष, तीन ऑक्टोबर एकोणावीसशे तीन, शिक्षणतज्ज्ञ स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म. स्वामी रामानंद तीर्थ उर्फ व्यंकटेश भगवानराव खेडगिरकर हे एक संन्यासी व हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व करणारे चळवळीकर्ते होते. त्यांचा जन्म विजापूर जिल्ह्यातील सिंदगी या ठिकाणी झाला. इसवी सन एकोणीसशे तीस मध्ये स्वामी नारायण तीर्थ यांनी त्यांना दीक्षा दिली व ते स्वामी रामानंद तीर्थ झाले. बावीस जानेवारी एकोणावीसशे बहात्तर रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष, चार ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस, मॅक्स प्लँक यांचे निधन. मॅक्स प्लँक यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी झाला. मॅक्स प्लँक हे जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांनी पुंजभौतिकीचा शोध लावला. या शोधातून शास्त्र आणि तत्वज्ञान यामधील क्रांतीला सुरुवात झाली.
त्यांना पुंजवादाच्या सिद्धांताचे जनक समजले जाते व त्यासाठी त्यांना इसवी सन एकोणावीसशे अठराचे भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले. पुढील दिनविशेष पाच ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, I U C एनची स्थापना. International Union for Conservation of Nature I U C N ही नैसर्गिक संसाधनांच्या संवर्धनासाठी समर्पित असलेली आंतरराष्ट्रीय संस्था आहे. जगातील सर्वात गंभीर पर्यावरणीय आणि विकास आव्हानांवर व्यावहारिक उपाय शोधण्यात मदत करणे हे या संस्थेचे उद्दिष्ट आहे. फेडरेशन जगभरातील विविध संवर्धन संस्थांच्या नेटवर्कच्या माहितीवर आधारित रेड लिस्ट प्रकाशित करते, जी जगातील सर्वात धोक्यात असलेल्या प्रजाती दर्शवते. वन्यजीव ही निसर्गाची अमूल्य देणगी आहे. भविष्यात वन्य प्राणी नामशेष होण्याच्या भीतीमुळे भारतात सर्वप्रथम सात जुलै एकोणावीसशे पंचावन्न रोजी वन्यजीव दिन साजरा करण्यात आला. दरवर्षी दोन ऑक्टोबरपासून आठवडाभर वन्यजीव सप्ताह साजरा करण्याचा निर्णयही घेण्यात आला. पुढील दिनविशेष सहा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वद, मीरासाहेब फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयातील पहिल्या महिला न्यायाधीश बनल्या. न्यायमूर्ती फातिमा बीबी सर्वोच्च न्यायालयातील पूर्व न्यायाधीश आहेत. वर्ष एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये या पदावर नियुक्ती होणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला आहेत. त्या तमिळनाडूच्या राज्यपाल देखील होत्या. पुढील दिनविशेष सात ऑक्टोबर अठराशे सहासष्ट, कृष्णाजी केशव दामले म्हणजेच केशवसुत यांचा जन्म. केशवसुत हे मराठी कवी होते. मराठीत संतकाव्य आणि पंतकाव्य ही परंपरा होती. ती मोडून अन्य विषयांवर कविता करणारे केशवसुत हे आद्य मराठी कवी समजले जातात. त्यांना आधुनिक मराठी काव्याचे जनक असेही संबोधले जाते. सात नोव्हेंबर एकोणावीसशे पाच रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष आठ ऑक्टोबर एकोणावीसशे बत्तीस, इंडियन एअरफोर्स ॲक्टद्वारे भारतीय वायुदलाची स्थापना झाली. भारतीय वायुसेना ही भारतीय संरक्षण दलांच्या पाच मुख्य विभागांपैकी एक असून तिच्यावर भारताच्या वायुक्षेत्राचे रक्षण करण्याची व भारतासाठी हवाई युद्ध करण्याची जबाबदारी आहे. भारतीय हवाई दल जगातल्या पहिल्या पाच उत्कृष्ट दलातील एक मानले जाते. पुढील दिनविशेष नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव, राव बहादूर गोपाळ हरी देशमुख यांचे निधन. गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी हे मराठी पत्रकार, समाजसुधारक व इतिहास लेखक होते. प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने यांनी समाजसुधारणाविषयक शतपत्रे लिहिली होती. पुढील दिनविशेष अकरा ऑक्टोबर एकोणावीसशे दोन, स्वातंत्र्य सैनिक लोकनायक जयप्रकाश नारायण यांचा जन्म. हे भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते, सिद्धांतवादी, समाजवादी आणि राजकीय नेते होते. एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये त्यांच्या सामाजिक सेवेबद्दल त्यांना मरणोत्तर भारतरत्न, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणावीसशे पासष्टमध्ये त्यांना सार्वजनिक सेवेसाठी रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार मिळाला. आठ ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणऐंशी रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष बारा ऑक्टोबर एकोणावीसशे त्र्याण्णव, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना. भारताचा राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ही अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मानवाधिकार संरक्षण अध्यादेश अंतर्गत बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी स्थापन करण्यात आलेली एक वैधानिक सार्वजनिक संस्था आहे. याला मानवी हक्क संरक्षण कायदा एकोणावीसशे त्र्याण्णवद्वारे वैधानिक आधार देण्यात आला. नॅशनल ह्युमन राईट कमिशन मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी जबाबदार आहे, ज्याची व्याख्या राज्यघटनेद्वारे हमी दिलेले किंवा आंतरराष्ट्रीय करारांमध्ये मूर्त स्वरूप असलेले आणि भारतातील न्यायालयांद्वारे लागू करण्यायोग्य व्यक्तीचे जीवन, स्वातंत्र्य, समानता आणि प्रतिष्ठेशी संबंधित अधिकार म्हणून केले जाते. पुढील दिनविशेष चौदा ऑक्टोबर बाराशे चाळीस, दिल्लीच्या पहिल्या महिला सुलतान रझिया सुलतान यांचे निधन. रझिया सुलताना या दिल्लीच्या सुलतान इल्तुमिश यांची मुलगी होती. त्यांनी आपल्या पश्चात रझियाला वारसदार म्हणून निवडले होते. रझिया सुलतान या मध्ययुगीन काळात दिल्लीच्या सिंहासनावर बसलेल्या एकमेव मुस्लिम महिला होत्या. पुढील दिनविशेष पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकतीस, ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस. ए पी जे अब्दुल कलाम हे एक भारतीय एरोस्पेस शास्त्रज्ञ होते. तसेच त्यांनी दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून देखील काम केले होते. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण व एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान केला. त्यांनी शास्त्रज्ञ आणि विज्ञान प्रशासक म्हणून प्रामुख्याने संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे डी आर डी ओ आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो येथे काम केले. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांचे निधन झाले. अब्दुल कलाम यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस जगभरात जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून पाळला जातो.
पुढील दिनविशेष सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे पाच भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी करण्याचा आदेश दिला. बंगालच्या फाळणीच्या निर्णयाची घोषणा एकोणावीस जुलै एकोणावीसशे पाच रोजी लॉर्ड कर्झनद्वारा केली गेली होती. फाळणीला सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे पाच पासून सुरुवात झाली. बंगालच्या फाळणीविरुद्ध बंगाल प्रांतात आंदोलन सुरू झाले, त्याला वंगभंग आंदोलन असे म्हणतात. बारा डिसेंबर एकोणावीसशे अकरा रोजी सम्राट पंचम जॉर्ज यांनी बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा केली. पुढील दिनविशेष सतरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणऐंशी मदर तेरेसा यांना नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मदर तेरेसा या भारतरत्न आणि नोबेल शांतता पुरस्कार सन्मानित एक भारतीय रोमन कॅथलिक नन होत्या. दोन हजार बारामध्ये झालेल्या आउटलुक इंडियाच्या the greatest Indian या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये मदर तेरेसा या पाचव्या क्रमांकावर होत्या. पुढील दिनविशेष अठरा ऑक्टोबर एकोणावीसशे सहा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना केली. अस्पृश्य उद्धाराच्या कार्यासाठी या संस्थेची मुंबईत स्थापना केली होती. या संस्थेची प्रमुख उद्दिष्ट आहेत अस्पृश्य समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे, अस्पृश्य बांधवांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे व त्यांच्या अडचणींचे निवारण करणे. पुढील दिनविशेष एकोणावीस ऑक्टोबर एकोणावीसशे दहा नोबेल पारितोषिक विजेते सुब्रमण्यन चंद्रशेखर यांचा जन्मदिवस. हे एक भारतीय व अमेरिकन शास्त्रज्ञ होते. आधुनिक खगोलशास्त्रात त्यांचे काम मूलभूत आणि महत्त्वाचे मानले जाते. ताऱ्यांची उत्पत्ती कशी होते हे चंद्रशेखरांनी शोधून काढले होते. या कामासाठी त्यांना एकोणावीसशे त्र्याऐंशीचे नोबेल पारितोषिक मिळाले. शिवाय त्यांना पद्मविभूषण, ब्रूस पदक व इतर अनेक पारितोषिके मिळाली. एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष वीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसत्तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची अकोला येथे स्थापना. हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदाच चार कृषी विद्यापीठाची स्थापना केली. त्यापैकी असलेले हे एक कृषी विद्यापीठ होते. विद्यापीठ कायदा एकोणावीसशे त्र्याऐंशी अंतर्गत विदर्भातील अकरा जिल्ह्यात कृषी शिक्षण, शोध आणि बीज कार्यक्रम आदीचे कार्य विद्यापीठावर सोपवण्यात आले आहे. पुढील दिनविशेष एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्कारांचे प्रणेते अल्फ्रेड नोबेल यांचा जन्मदिवस. अल्फ्रेड नोबेल यांचे वडील औषधांचे उद्योजक होते. यांत्रिकी अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले असले तरी त्यांना रासायनिक संशोधनात रस होता.
त्यांनी डायनामाइटचा शोध लावला. दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष बावीस ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेसष्ट पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते भाक्रा धरण राष्ट्राला अर्पण करण्यात आले. भाक्रा नांगल धरण उगवत्या भारताचे तीर्थक्षेत्र असे नेहरू यांच्याकडून संबोधण्यात आलेले होते. हे धरण हिमाचल प्रदेशातील पंजाब सीमेजवळ नांगल गावापासून तेरा किलोमीटरवर वसले आहे. सतलज नदीवर बांधण्यात आलेले हे धरण दोनशे पंचवीस पॉईंट पंचावन्न मीटर उंच आहे. पुढील दिनविशेष चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस संयुक्त राष्ट्रांची स्थापना झाली. संयुक्त राष्ट्रसंघ ही आंतरराष्ट्रीय विधी, आंतरराष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक विकास, सामाजिक प्रगती, मानवाधिकार या बाबींमध्ये सहकार्य सुलभ करणे आणि विश्वशांती प्राप्त करणे अशी घोषित उद्दिष्टे असलेली एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. संयुक्त राष्ट्रांची स्थापना दुसऱ्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघाच्या जागी देशादेशांमधील युद्धे थांबवण्यासाठी आणि संवादासाठी अधिष्ठान पुरवण्याच्या उद्देशाने झाली होती. पुढील दिनविशेष पंचवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तेचाळीस हवादाबमापीचा संशोधक इव्हांजेलिस्टा टॉरिसेल्ली यांचे निधन. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर सोळाशे आठ रोजी झाला होता. ते इटालियन भौतिकशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ आणि गॅलिलिओचे विद्यार्थी होते. ते बॅरोमीटरच्या शोधासाठी प्रसिद्ध आहे, परंतु प्रकाशशास्त्रातील प्रगती आणि अविभाज्य पद्धतींवर काम करण्यासाठी देखील ते ओळखले जातात. पुढील दिनविशेष सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस जम्मू आणि काश्मीरचे राज्य भारतात विलीन झाले. जम्मू आणि काश्मीर हे इसवी सन अठराशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे बावन्न पर्यंत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या शासनकाळात यासोबतच ब्रिटिश राज दरम्यान भारतातील एक संस्थान होते. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी जम्मू काश्मीर संस्थानाचे राजा हरिसिंग होते. त्यानंतर जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देत भारतात सामील केले गेले. पुढील दिनविशेष अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसत्तर तारापूर अणुवीज निर्मिती केंद्र सुरू झाले. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात तारापूर येथे अणुवीज निर्मिती केंद्र सुरू झाले. एकशे साठ मेगावॅट क्षमतेच्या दोन अणुभट्ट्या असलेला हा प्रकल्प भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. पुढील दिनविशेष एकोणतीस ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठावन्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. अण्णा कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी झाला होता. यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी आपले एकशे चार वर्षांचे जीवन वाहिले. त्यांचा मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट रोजी झाला. पुढील दिनविशेष तीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस भारताला संयुक्त राष्ट्राचे सदस्यत्व मिळाले.
संयुक्त राष्ट्रसंघाचे सध्या एकशे त्र्याण्णव सदस्य देश आहेत. हे सर्व सदस्य संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेचे सभासद आहेत. कायद्यानुसार केवळ सार्वभौम देशांनाच हे सदस्यत्व प्राप्त करता येते. आता बघूया ऑक्टोबर महिन्यातील शेवटची दिनविशेष. एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस. वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी व स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताच्या राजकीय एकसंघीकरणात मोठे योगदान दिले. त्यांना भारतीय महिलांनी सरदार ही उपाधी दिली. वल्लभभाई पटेल पेशाने वकील होते. वल्लभभाई पटेल हे देशाचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान झाले. ते भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण ऑक्टोबर महिन्यातील दिनविशेष यांचा आढावा घेतला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.